या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की आपण याचा शोध घ्या. त्या ठिकाणी मुक्ताई माऊलींचं स्थान आहे, आदिमाया शक्ती मुक्ताई माऊलींचं स्थान, माऊलींच्या जे समाधीस्थान आहे त्याच्याबरोबर मागच्या बाजूला जे मुक्ताई माऊली स्थान आहे ना, त्याबरोबर खाली त्या ठिकाणी त्या पाषाणावर जे आकार तयार झाले आहेत आणि काय आकार आहेत त्याच्यातलं पुढं रहस्य बघा. ते आकार तुम्ही ग्लोब काढा, म्हणजे पृथ्वीचा गोल किंवा जगाचा नकाशा, आणि त्याच्यात हे देश शोधा. सगळे हे जे देश आहेत ना, त्या देशांमध्ये जे काय ऊर्जा आहे ती माऊलींची ऊर्जा बहरत जाणार आहे, पसरत जाणार आहे, आपल्या लक्षात येणार आहे त्या आकारामध्ये. आकार म्हणून कधी कधी म्हणतात ना की त्या आकारामध्ये संजीवनी असते. माऊली ह्या विश्वाची संजीवनी आहे, विश्वाला तारणारी महाशक्ती आहे. आणि आता ही नांदी सिद्ध झाली आहे. 750 वर्षे तिने या विश्वाला आधार दिला आहे आणि ज्यांच्यापर्यंत माऊलींचे विचार गेलेले आहेत किंवा ज्यांनी माऊलींच्या विचारांची सावली प्राप्त केली, तर ते माऊलींची ती श्रीमंती त्यांना ते ऐश्वर जाणता आले आणि ते अखंड आहे. म्हणून लवकरात लवकर जोडले जा माऊलीशी. आदेश.